महाराष्ट्रातल्या प्रत्येक स्तरातल्या माणसाचं मन जिथं हेलावलं होतं, प्रत्येक स्तरातला माणूस जिथं हलला होता, हादरा बसला होता संपूर्ण महाराष्ट्राला, असं प्रकरण घडलं होतं. ते म्हणजे बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच santoshdeshmukh यांची हत्या करण्यात आली होती. आज एक वर्ष या घटनेला पूर्ण होतंय. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांचं अपहरण झालं, मग हत्या झाली. आज पुन्हा नऊ डिसेंबर आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी त्यांचे बंधू धनंजय देशमुख आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. धनंजय दादा, एक वर्ष पूर्ण होतंय, कसा गेला हा एक वर्षाचा काळ?
एक वर्षाचा कालावधी अक्षरशः असं वाटत नाही की हे एक वर्ष तीनशे पासष्ट दिवसाचं सरलंय. प्रत्येक दिवशी दुःखाचा डोंगर, प्रत्येक दिवशी नवीन आव्हानं, कोर्ट कचेऱ्या, सी I D, चौकशीचे सगळं पाठपुरावा आणि यातून कुटुंब नव्हे तर सगळं गाव ज्या पद्धतीनं बाहेर यायला तयार नाही किंवा तयार होऊ शकत नाही, एवढा मोठा दुःखाचा डोंगर आमच्या सगळ्यांवर, गावावर, कुटुंबावर आहे. आणि आम्ही याच्यातून कुठेही किंचितही पुढं जात नाही. त्याचं कारण असं आहे की अशी एकही आठवण नाही, असा एकही क्षण नाही की दादाने केलेलं काम, सर्वांसोबत राहिलेला, त्याच्यासोबत गावचं जे विजन होतं किंवा गावासोबत जे काय त्यांनी स्वतःशी कमिटमेंट केलेली होती, त्या गोष्टी सगळ्या कधीच न विसरणाऱ्या आहेत. म्हणून हा जो एक वर्षाचा कालावधी आहे तो खूप कठीण गेला.
या वर्षभरामध्ये काय काय झालं आपण बघितलं, म्हणजे नऊ तारखेला हत्या झाली, बारा तारखेपासून आंदोलन वगैरे उभं राहिलं, एकतीस तारखेला walmikkarad शरण गेला, पुढे मग धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. हे सगळं तुम्ही कसं बघताय? तुम्ही समाधानी आहे या सगळ्या प्रक्रियेत का विलंब होतोय, काय वाटतंय?
नाही, की विलंब तर होतोच आहे, कारण अजून देखील चार्ज फ्रेम झालेला नाही. या बारा तारखेला, बारा डिसेंबरला चार्ज फ्रेम होणार आहे आणि जे काही राईट दिलेले आहेत, जे न्यायालयाला काही जे अधिकार दिलेले आहेत, आरोपींच्या वकिलांनी ते तिथं त्याचा उपयोग करून घेतलेला आहे. परंतु या सगळ्या घटनाक्रमामध्ये गांभीर्याने एक गोष्ट अशी जाणवते की आपण एखादी गोष्ट चुकलो किंवा चुकीची झाली तर त्याला आपण रिकव्हर करायचा प्रयत्न करतो, परंतु जे समोरचे राजकारणी आहेत, जे समोरचे ज्याचे पाठबळ देणारे लोक आहेत, त्या लोकांना एक वाईट गोष्ट झटकून टाकायला कधी जमलं नाही, जमणार नाही. कारण का खून खराबा, वाईट कामाचे हे इतके बादशाह आहेत की त्यांना सर्वस्व त्याच्यातच वाटतं, त्यांना बाकीचं सुखदुःखाचं किंवा दुसऱ्याच्या दुःखाचं काही घेणं देणं नाही. म्हणून मी त्या गोष्टीचा निषेध करतो की त्या लोकांना थोडीही माणुसकी नाही किंवा माणुसकीनं कधी ते बघितलं बघत देखील नाहीत कोणाकडं.
एक आता वर्ष पूर्ण होतंय. काल आम्ही इथं मस्साजोगला आलो, काही असे फोटो संतोष देशमुखांच्या मृतदेहाचे आम्हाला मिळाले जे आतापर्यंत महाराष्ट्रानं बघितले नव्हते, कधी माध्यमांमध्ये आले नव्हते. खरं तर तुम्हाला ते फोटो दाखवायची हिंमत सुद्धा होत नाही, कारण तुमच्या भावना समजू शकतो, पण पुन्हा एकदा तेच समोर येतंय की किती क्रूरतेने मारलं, किती निर्दयीपणे मारलं, किती हाल केले, छळ केला असं आपण म्हणू. पुन्हा एकदा महाराष्ट्र आता हा प्रश्न विचारेल की काय नेमकं सुरू आहे?
आता ह्याच्यात प्रामुख्याने माझं मत असं आहे की मी त्या अजून फोटो किंवा व्हिडिओ बघण्याची हिंमत केली नाही, कधी हिंमत देखील करणार नाही. परंतु जर कुठं कुणी ह्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, तो करतेच आहेत, करतायत ते वेळोवेळी बघितले आपण. एका जाहीर सभेमध्ये आरोपीची आठवण येणं, पुन्हा खोटं नाटं बोलणं हे त्या व्यक्तीला शोभत नाही. जर तुम्हाला खरंच ह्या गोष्टीचं जर गांभीर्य असतं तर तुम्ही याच्यामध्ये पाठपुरावा केला असता, शिक्षेच्या दिशेने वाटचाल करण्यास मदत केली असती. त्याची गरज देखील नाही, कारण का सगळा समाज त्याच्यामध्ये सगळ्या अठरा पगड जातीचे लोक, कारण आम्ही राहतोच खेड्यात, खेड्यामध्ये कुठलाही जातीभेद नसतो, वर्णभेद नसतो, धर्मभेद नसतो. सगळे लोक सामाजिक सलोख्यानं इथं वास्तव्यास असतात आणि आम्ही ते मागच्या वीस वर्षापासून अनुभवतोय. आमच्या गावात एकमेकांवर अशी कुठली एनसी देखील नाही, साधी तक्रार सुद्धा कोणी करत नाही. सगळे आम्ही सलोख्यानं एकोप्यानं राहत होतो. परंतु हे जे काही क्रूरकर्मी लोक आहेत या लोकांनी एवढं हलाल करून का मारलं, तर यांच्या पाठीमागं जे हस्तक्षेप होता ज्या राजकारणी लोकांचा किंवा जे पाठबळ होतं ह्या गुंडांचं मोठ्या, त्याच्यामुळे ह्यांची एवढी हिंमत झाली. ह्या लोकांनी मोठ्या ह्यांना कधीही असं सांगितलं नाही की ही गोष्ट चुकीची आहे. आणि प्रामुख्यानं मी गोष्ट बोलतो, तुम्ही प्रश्न विचारण्याच्या अगोदर जो फरार आरोपी आहे तो हे प्रकरण होण्याच्या अगोदर देखील दोन वर्ष कागदोपत्री फरार होता. तत्कालीन पोलीस अधिकारी जे धारूर पोलीस स्टेशनचे आहेत आणि केजचे काही आहेत, त्या लोकांनी ह्या जो आत्ता फरार आरोपी आहे तो फरार असताना देखील जी एकोणतीसची एकोणतीस तारखेची जी मिटिंग होती त्या मिटिंगला देखील हा आरोपी तिथं होता. मग हा प्रश्न प्रशासनाने किंवा जे काही एस पी साहेब आहेत त्यांनी आता देखील विचारायला पाहिजे की तुम्ही हे असं करताना तुम्हाला कुणाचा धाक नव्हता किंवा तुम्ही कशा कुणाच्या हिमतीने हे सगळं केलं किंवा कुणी कशामुळे पाठबळ एवढं दिलं, तर तिथं सगळ्या प्रश्नांची उत्तरं ते मिळून जातील.
एकोणतीस तारीख म्हणजे तुम्ही एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणताय, कोणती एकोणतीस?
नाही, एकोणतीस जुलै ज्या दिवशी इथं खंडणी मागण्यासाठी लोक गेले, ज्या दिवशी इथं खुनाचा सगळा कट रचण्यात आला, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जो आता आरोपी आहे दोन नंबरचा विष्णू चाटे, त्याच्या ऑफिसमध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि जो फरार आरोपी आहे तो फरार आरोपी देखील त्या ऑफिसमध्ये त्या मिटिंगला हजर होता, पण तो कागदोपत्री फरार होता त्यावेळेस सुद्धा. परंतु त्याच्यासोबत काही पोलीस अधिकारी आहेत, काही एपीआय आहेत, काही एलसीबीचे लोक आहेत, त्यांनी प्रामुख्यानं त्यांना खरं तर प्रशासनानं जबाब विचारायला पाहिजे की अशा प्रकारे फरार आरोपी त्याच्यासोबत तुम्ही वास्तव्य करताना तुम्हाला तुम्ही जे ड्युटी करताय, जे शासनासाठी काम करताय, समाजासाठी काम करताय, ते तुम्हाला खरं तर आठवायला पाहिजे होतं. तर तो जर अटक केलेला असता किंवा अजून ह्याच्यापेक्षा पुढची गोष्ट सांगतो, सहा डिसेंबर ज्या दिवशी महापरिनिर्वाण दिन होता त्या दिवशी जे इथं अट्रॉसिटीची केस की जी की बारा तारखेला घेतली, तेरा तारखेला घेतली, ती जर त्या दिवशी घेतली असती तर हे सगळे आरोपी जे आहेत माझ्या भावाची हत्या करणारे हे अटक राहिले असते, ह्यांना कायद्याचा जरब कळाला असता आणि ही घटना घडली नसती. परंतु तत्कालीन पोलीस अधिकारी जे इथले आहेत त्यांचा सगळा हा ढिसाळपणा, अक्षरशः जो फिर्यादी आहे तो पायावर लोळत होता पी आय साहेबांच्या, तरी देखील त्याची फिर्याद परळीच्या सांगण्यावरून, परळीचं सांगणं म्हणजे सगळं जगमित्र कार्यालयातून हे सगळं सूत्र हलायचे, त्याचे कॉल रेकॉर्ड काढले तर सीएम साहेबाला किंवा सगळ्यांना आज देखील स्पष्ट होईल की पी आय साहेबाला कुणाचे फोन येत होते आणि कुणाच्या सांगण्यावरून त्यांनी अट्रॉसिटीची केस घेतली नाही. ती जर केस घेतली असती तर आज एक निष्पाप माणूस, एक गावचा सरपंच, आमचा कुटुंब प्रमुख हा जिवंत असता. याला सर्वस्वी जबाबदार ह्या प्रशासनातील तत्कालीन जे लोक होते ते जबाबदार आहेत आणि त्यांना कधीही नियती माफ करणार नाही. आणि ज्या कुणी ह्या गोष्टीमध्ये हस्तांतरण केलंय, ज्या कुणी माणसांनी ह्या गोष्टीमध्ये फरार आरोपी करण्यास मदत केली आहे, त्यांना पैसे पुरवले, त्यांचं समर्थन केलंय आणि त्याचा कधीही त्यांना नियती सोडणार नाही आणि त्याचं फळ जे मिळणार आहे ते आता पहिला काळ नाही. आता तुम्ही पाप केलं तुम्हाला लगेच फेडायला लागेल आणि ते आपण बघू सुद्धा.
धनंजय दादा, तुम्ही जे म्हणताय की तत्कालीन पोलिसांवर आरोप तेव्हाही झाले होते, काही कारवाई सुद्धा झाली. मागच्या वर्षीचा जर आपण साधारण आत्ताचा काळ आठवला, म्हणजे नऊ तारीख नाही पण बारा तेरा अधिवेशन सुरू झाल्यानंतरचा अधिवेशनातनं आवाज उठवला होता, मग मुख्यमंत्र्यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली होती, पोलिसांवर कारवाई झाली होती, नवीन एस पी नेमण्यात आले होते, हे सगळं अधिवेशनात घडलं होतं. आत्ता सुद्धा नागपूरला अधिवेशन सुरू आहे, त्या अनुषंगानं तुम्हाला काही बोलायचंय? आमदारांना, नेत्यांना काही आवाहन करायचंय की अधिवेशनात या विषयावर बोललं जावं?
नाही, या घटनेशी जे निगडीत लोक आहेत त्यांना कुठलंच आव्हान करण्याची आतापर्यंत गरज नाही पडली. त्या लोकांनी वेळोवेळी त्यांचं जे काम आहे ते एकदम प्रामाणिकपणे, कारण आता एकोणतीस तारखेला श्राद्ध झालं त्यावेळेस सुद्धा सगळे लोकप्रतिनिधी आले होते, सगळे सामाजिक संघटनेतील लोक आले होते आणि प्रमुख विषय की जो हा एफ आय आर झाला होता, जे न्यायाच्या बाजूने भक्कमपणे आतापर्यंत ह्याच्या अगोदर आणि पुढे बी जे साथ लाभलेली गावाला, कुटुंबाला, ते संघर्ष योद्धे आदरणीय मनोज दादा, जिथं एफ आय आर झाला होता तिथूनच ह्या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली. नाहीतर हे सगळं दडपण्याचा ह्या राजकीय लोकांचा खूप मोठा डाव होता, परंतु या सगळ्या गोष्टीमुळं ते त्यांना सिद्ध करता आलं नाही, साध्य झालं नाही. आणि हिवाळी अधिवेशनात नक्कीच या विषयाचा पाठपुरावा काय झाला यावर चर्चा होणे अपेक्षित आहे आणि ती होईल सुद्धा.
एक दोन प्रश्न आहेत अजून. हा प्रश्न असा आहे की आतापर्यंत न्याय पूर्ण मिळालेला नाही. तुम्ही एकटेच असं म्हणत नाही, म्हणजे मनोज जरांगे पाटील सुद्धा हेच म्हणतायत, काल गावकऱ्यांशी बोललो, गावकरी सुद्धा हेच म्हणतायत, सगळ्यांचं हेच म्हणणं आहे. पुढचं काय नेमकं नियोजन आहे? आंदोलनासंदर्भात काही नियोजन झालंय, काही बोलणं झालंय, काही ठरलंय? कारण जर न्यायाला विलंबच होत असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा आंदोलन उभारावं लागेल असं वाटतंय?
नक्कीच गोष्ट अशी आहे की आता मी एक दोन तीन दिवस इथं नव्हतो, परंतु जे गावकरी आहेत, तुम्ही मागच्या काही दिवसात बघितलं असेल, गावकरी तत्वानं एवढे अग्रेसिव्ह आहेत की त्यांना न्याय पाहिजे, त्यांना बिलकुल एकही गोष्ट ऑदरची पाहिजे नाही. मग जे काही सगळं सगळं गाव ठरवेल किंवा जे काही गावाचा पावित्र्य असेल त्याच्यामध्ये मला सलोख्यानं समोर येऊन त्यांना त्याच्यात इन्व्हॉल्व्ह व्हावं लागतंय आणि पुढं काय दिशा ठरल किंवा पुढं काय ठरल ते म्हणजे आज बोलणं म्हणजे मला उचित वाटत नाही, कारण का उद्याचं काय होतंय, आता चार्ज फ्रेम देखील होणार आहे, हायकोर्टात डिस्चार्ज ऍप्लिकेशनचं बेल ऍप्लिकेशनचं ऍप्लिकेशन देखील आहे. पुढं काय दिशा ठरणार आहे हे गावकरी आणि हे सगळे लोक ठरवतील, त्याप्रमाणे आपल्याला पुढे जावं लागेल.
शेवटचा प्रश्न, न्याय झालेला नाहीये असं आपण सातत्यानं म्हणतोय, एक आरोपी अजूनही फरार आहे, काय होईल तेव्हा असं म्हणायचं की न्याय पूर्ण झाला, संतोष देशमुखांना न्याय मिळाला, असं काय झाल्यावर म्हणायचं? नेमका तो टप्पा, तो क्षण काय असेल की जेव्हा न्याय मिळेल?
तो क्षण असा आहे की या सगळ्या आरोपींना फाशी झाली पाहिजे. त्या दिवशी खऱ्या अर्थानं त्यानं केलेल्या वाईट कामाची त्यांना शिक्षा भेटेल. त्याच्यामध्ये संतोषांना देशमुख किंवा गावकरी समाधानीचा विषय असा आहे की एका निष्पाप माणसाला त्यांनी संपवलंय, त्यांच्या कर्माचं फळ त्यांना मिळणार आहे, म्हणून ते मिळालंच पाहिजे अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि याच्या पुढचा टप्पा असा आहे की ज्या लोकांनी ह्या लोकांना सांभाळलं, ज्या आरोपीला समर्थन केलं, त्या लोकांची पण बारी येणार आहे, फक्त वेळ जाणार आहे त्याच्यामध्ये, परंतु ते नक्कीच त्या लाईनमध्ये येणार आहेत आणि ते सगळं स्पष्ट देखील होणार आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत धनंजय देशमुख होते, संतोष देशमुख यांचे ते बंधू. खरं तर मागच्या वर्षभरापासून या सगळ्या लढ्यामध्ये ते सुद्धा आपल्याला अग्रेसर असल्याचं पाहायला मिळत होतं आणि आता त्यांनी बोलताना भावना व्यक्त केलेल्या आहेत. एकतर वर्ष पूर्ण होत आहे त्याबद्दलचं दुःख आहे, न्याय मिळालेला नाहीये त्याबद्दलचं दुःख आहे, केवळ दुःख आहे. त्यामुळे आता न्याय कधी मिळणार त्या प्रतीक्षेत ते आहेत आणि त्या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी कोणाकडेच नाहीये. कॅमेरा पर्सन सतीश सह मी विक्रांत शिंदे, Pudhari News, Massajog, Beed.